काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आदिवासी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष न्याययोद्धा खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त जळगाव जामोद मतदारसंघातील आदिवासी ग्राम डुक्करदरी येथील मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा जेव्हा महाराष्ट्रातून मध्य प्रदेशकडे रवाना झाली, तेव्हा जळगाव जामोद हे शेवटचे ठिकाण होते. यात डुक्करदरी आदिवासी गावानजीक निमखेडी शिवारात सातपुड्याच्या पर्वतरांगेत राहुलजी यांचा दोन दिवस मुक्काम होता. जळगाव नगरीत उत्स्फूर्त असा यशस्वी आदिवासी मेळावा सुद्धा पार पडला होता. त्या दिवसाची सुद्धा आठवण झाली. राहुलजी गांधी यांचा वाढदिवस केक कापून व मिठाई वाटून साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित बांधवांना संविधानाचे महत्त्व समजावून उपस्थित विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यात आले. याप्रसंगी सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस तथा जळगाव जामोद मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर स्वातीताई वाकेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, माजी नगरसेवक श्रीकृष्ण केदार, अझहर देशमुख, जुनेद शेख, नासिर भाई, अनिल इंगडे, विठ्ठल डांगे, गजानन पुंडे यांच्यासह आदी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चिमुकल्यांना शालेय साहित्याचे वाटप करून खासदार राहुल गांधी यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली.